बऱ्याच वेळा घरी दही लावायचं म्हटलं की ते व्यवस्थित लागत नाही, आंबट होते किंवा दह्याला पाणी सुटते, चिकट होते. तर आज मी अशा काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचेसुद्धा दही एकदम घट्ट होईल, सुरीने कापता येईल असं होईल. तर व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे दही आंबट होणार नाही आणि व्यवस्थित लागेल. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं होतं आणि त्याच्यावरची साई काढून घेतली आहे आणि आता हे दूध मी गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. आता या दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. छान तीन चार मिनिटे दूध उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे दुधातील पाण्याचा अंश पूर्णपणे कमी होतं आणि दुधातील जर पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झाला तर दूध हे आपले व्यवस्थित लागते, एकदम घट्ट असे लागते. दुधात जर पाण्याचा अंश असेल तर दह्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यासाठी तीन चार मिनिटे छान दूध हे बॉईल करून घ्यायचं आहे. इथे दूध छान उकळल्यानंतर गॅस बंद केला आहे. आता हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही. थंड दुधामध्ये विरजण लावण्या लावण्यामुळे सुद्धा दूध दही व्यवस्थित लागत नाही. तर पाहू शकता मी दुधात बोट घालून पाहिले आहे तर एकदम कोमट हे दूध आहे, जास्त थंड नाही आणि जास्त गरमही नाही. आता हे ज्या भांड्यात दही लावायचं आहे त्याच्यात मी दूध काढून घेतलं आहे आणि विरजण लावण्यासाठी शक्यतो फ्रेश दही वापरायचं, म्हणजे दही आपलं नंतर आंबट होत नाही. जर तुम्ही खूप जुनं असं दही किंवा विरजण वापरले तर दही लगेचच आंबट होते. तर इथे एक चमचाभर एवढं विरजण म्हणजे दही घेतलं आहे, छान याला फेटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये तीन चार चमचे दूध घालायचं आहे आणि दूध घालून ह्याला एकदा आणखी छान मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घालून जर दही असं फेटून घेतलं तर नंतर दही आपलं व्यवस्थित लागते आणि डायरेक्ट दही जर आपण त्या कोमट दुधात टाकले तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि नंतर दही आपलं एकसारखं घट्ट असं लागत नाही. त्यासाठी सुरुवातीला दह्यामध्ये दूध घालून छान मिसळून घ्यायचं आहे. आता कोमट केलेल्या दुधामध्ये हे विरजण घातलं आहे. एकदा छान मिक्स याला करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पाच तासासाठी सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. आता उता उन्हाळा असल्यामुळे चार ते पाच तासात दही व्यवस्थित लागते.
नंतर याला सतत उघडून पाहायचं नाही दही लागलं की नाही ते. याला एकदा ठेवून दिलं की त्याला अजिबात हलवायचं नाही. पाच तासानंतरच आपल्याला याला उघडून चेक करायचं आहे दही लागलं की नाही ते. आता पाच तास झाले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते. तर दही आपलं एकदम छान घट्ट लागलं आहे, अजिबात पाणी वगैरे सुकलं नाही. मी हात लावूनसुद्धा दाखवत आहे. आता मी प्लेटमध्ये काढून तुम्हाला दही हे दाखवत आहे. खूप छान घट्टसर असं डेअरीसारखं हे दही आपलं बनवून तयार झालं आहे. तुम्ही दह्याचं दह्याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम पनीरसारखं घट्ट असं हे दही लागलं आहे. खरवस किंवा आईस्क्रीम जसं असतं त्यासारखं हे दही आपलं दिसत आहे. आणि तुम्ही पाहू शकता सुरीने सहज हे कट होत आहे.
एकदा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा दही लावून पहा, तुमचंसुद्धा काही दही एकदम असं घट्ट लागेल आणि सुरीने सुद्धा कापता येईल एवढं छान दही लागेल.
आता हे राहिलेलं दही आपण
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
फ्रीजमध्ये असं झाकण ठेवून नंतर वापरायचं आहे.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
फ्रीजमध्ये दही पूर्णपणे बनवून झाल्यानंतर ठेवून दिलं तर ते आंबट होत नाही.
चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
बाहेर जर ठेवलं तर आंबट होण्याची शक्यता असते.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
त्यामुळे दही बनवून झाल्यानंतर लगेच झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं.
धन्यवाद.
तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.